नमस्कार. घरातले सर्वजण माहीबद्दल बोलत असतात. कशी होती ना ती माही, मला तर तिचा खूप राग यायचा. अक्षय म्हणतो, बंद करा तिचा विषय, एक नंबरची फालतू होती ती, एक नंबरची खोटारडी होती, नाटकी होती, तिचा विषय आपल्या घरात नको. आता हे सगळं माहीलाच सर्वजण बोलत असतात आणि ते सगळं तिथेच उभं राहून माही ऐकत असते. मग माही म्हणते, म्हणजेच रमा अस माही असलेली रमा म्हणते, खरंच एवढी वाईट होती का ती माही, तुमच्यासोबत एवढं वाईट वागलं आहे का? तेव्हा अभि म्हणतो, हो खूप वाईट वागली आहे ती आमच्याशी आणि खूप म्हणजे खूप वाईटच होती ती, आणि तुला का गं तिचा एवढा पुळका येतोय? तेव्हा लगेच माही म्हणते, नाही नाही मला कशाला तिचा पुळका येईल, पण तिचं आता नाव या घरात घेऊ नका, आईला त्रास होतो ना. तेव्हा अक्षय म्हणतो, हो बरोबर आहे. तर आता इथे अक्षय हा सीमाला माफ करतो आणि सीमासुद्धा अक्षयला मिठी मारते. आता सीमा उठते आणि रमाजवळ येते, म्हणजे माही असलेल्या रमाजवळ, खोट्या रमाजवळ येते आणि तिला हात जोडून तिची माफी मागते. रमा मला माफ कर, खरंच मी त्या माहीला या घरात आणून खूप मोठी चूक केली होती, खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा माही म्हणते, अहो मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. तेव्हा सीमा म्हणते, असं काय करतेस रमा, मी तुझ्यासमोर हात जोडते, पण प्लीज असं करू नकोस ना, प्लीज मला माफ कर ना, अगं खरंच माझं चुकलं आहे. आता दोघींचं बोलणं ऐक अक्षय ऐकत असतो आणि अक्षय म्हणतो, आई एवढी हात जोडून रमाची माफी मागते तरी रमा माफ कसं करत नाही आहे? रमा माझी रमा असते तर लगेच माफ केलं असतं, ही माझीच रमा आहे ना नक्की, ही कोण आहे नक्की, का ही खोटी रमा आहे, ही माही आहे, असं अक्षयच्या मनात पाल चुकचुकते. तर इकडे आपली खरी रमा ही साईच्या घरी असते. तेव्हा साईची आई माई ही रमाला आपल्या धीर देत असते आणि म्हणत असते, रमा तू ना एक हुशार आणि जिद्दी मुलगी आहेस, तू काहीही करू शकतेस, तुझ्यापासून जे काढून घेण्यात आलं आहे, तू जे गमावलं आहेस ते पर परत पुन्हा कमाव, माझी तुला पूर्णपणे पाठिंबा आहे, मी तुला सर्वतोपरी मदत करेन, पण तू तुझं गमावलेलं परत कमाव. आता रमाला जरा बरं वाटतं. आता रमा एकदम अशी उत्स्फूर्त होते की कोणीतरी माझ्या पाठी खंबीरपणे उभा आहे. तर आता इकडे सीमा एवढी हात जोडून माफी मागत असते, विनंती करत असते, पण माही काही ऐकायला तयार नसते, म्हणून अक्षयला राग येतो. अक्षय येऊन माहीच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तू तू माझ्या आईला माफ करत नाहीस, अगं किती हात जोडून तुझी ती मगासपासून माफी मागते, मग तू हा तिला माफ का करत नाहीयेस? तुझी एवढी हिंमत की तू तिला माफ करू शकत नाहीस? काय तिने अशी चुकी केली गं? तिने तिच्या स्वतःच्या मुलासाठी तर सगळं केलं, स्वतःच्या मुलाच्या आयुष्यासाठी तिने केलं, कोणतीही आई असती तर तिने तेच केलं असतं, तू तिला माफ कर. आता मात्र माहीला अक्षयचा राग येतो आणि ती रागाने अक्षयकडे बघत असते. अक्षय म्हणतो, अशी रागाने बघू नकोस, मला तर वाटतंय कधी कधी ही माझी रमा नाहीच आहे, जर माझी रमा असती ना तर तिने आईला लगेच माफ केलं असतं, कारण आईचा आणि तिचा बॉन्ड एकदम चांगला होता. आता माही घाबरते. माही लगेच म्हणते, केलं केलं माफ मी तुम्हाला, आणि तिथून निघून जाते. आता सीमाला सुद्धा बरं वाटतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.